सुरजागड येथील ट्रकने मेंढ्याच्या कळपाला चिरडले. मेंढ्याचा कळप घेऊन जाणारे बापलेक मारुती अन्नावार, अतुल अन्नावार गंभीर जखमी तर 15 मेंढ्या मृत, 10 जखमी. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथे दहेगाव नाल्याजवळ आज दि. फेब्रुवारी 13 सकाळी 5 वाजताच्या सुमारास मेंढ्याचा कळप रामाळा येथे घेऊन जात असताना सुरजागड येथील लोहप्रकल्प घेऊन जाणा या ट्रकने चिरडल्याने 15 मेंढ्या जागीच मृत पावल्या तर 10 जखमी असून रामाळा येथील मारुती अन्नावार रामाळा व त्यांचा मुलगा अतुल अन्नावार गंभीर जखमी असून गडचिरोली येथे रेफर करण्यात आले असून अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. Maharashtra Live News पत्रकार धनराज वासेकर, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
तिकडे ये का? यार पुढे मागं पण ते येईल ना.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.